नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवूया धोप्याच्या पानाची वडी. काही ठिकाणी याला अळूचे पानंसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. त्यासाठी लागणारं जे मिश्रण आहे जे मी आधीच तयार केलं आहे, यामध्ये मी बेसन घेतलं आहे. त्यामध्ये तिखट, हळद, मीठ, धनिया पावडर, जिरा पावडर आणि आमचूर पावडर, तुम्ही लिंबूसुद्धा टाकू शकतात. त्यानंतर मी पाणी टाकून हळूवारपणे त्याला फेटत गेली आणि मग जे अळूचे पानं आहेत त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आणि बघू शकता जे मिश्रण जे तयार केलं आहे ते या पद्धतीने मी तयार केलं आहे. त्यानंतर जे अळूचे पानं आहेत त्याला मागून मी कट केलं. अशा प्रकारे बाकीचे पानंसुद्धा तुम्हाला कट करून घ्यायचे आहे. कट करून झाले की ते आधी एक पान घ्यायचं, त्या पानावर जे मिश्रण तयार केलं आहे ते लावून घ्यायचं. या तुम्ही बघू शकता या पद्धतीने ते मिश्रण लावून घ्यायचं. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं, त्या पानालासुद्धा अशाच प्रकारे ते मिश्रण लावून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा तीच पद्धत मी रिपीट करत आहे. त्यानंतर तिसरा पान घ्यायचं. तिसरा पान घेतल्यानंतर त्या पानावर सुद्धा पण तुम्हाला अशा प्रकारे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्ही मिश्रण लावून घ्यायचं. पूर्णपणे मिश्रण लावून झालं की तुम्ही बघू शकता ते असं लावून घेतलं. त्यानंतर मी त्याला हळूवारपणे फोल्ड करत गेली आहे. अशा पद्धतीने फोल्ड करत न्यायचं आणि त्याला कट करून घ्यायचं. त्यानंतर मी इडलीचं पात्र घेतलं. इडलीच्या पात्रामध्ये पाणी टाकलं आणि ते गरम झाल्यानंतर त्या पात्रामध्ये मी जे कट केलेले जे पीसेस आहेत त्याला ठेवून घेतले आणि त्याला 5 मिनिट वाफेवर त्याला शिजवून घ्यायचं. पण शिजवण्या अगोदर त्या पात्रावर झाकण नक्की झाकायचं बरं का. झाकण झाकल्यानंतर पुन्हा ओपन करून बघायचं आणि बघायचं की शिजलं किंवा नाही. त्यानंतर पुन्हा झाकून झाकून घ्यायचं. त्यानंतर मी पुन्हा ओपन केलं तर बघू शकता अशा पद्धतीने ते शिजलं आहे. मी हात लावूनसुद्धा बघत आहे शिजलं किंवा नाही. जर हाताला नाही चिपकलं असेल तर समजून जायचं की ते शिजलं आहे. त्यानंतर एका बाजूला मी थंड करायला ते ठेवले आहे कट केलेले पीसेस. त्यानंतर मी वडी काढायसाठी चाकूनी त्याला कट केला आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी कट करत आहे. हळूवार पद्धतीने वड्या अशा कट करून घ्यायच्या आहे, एकदम हळू, जास्त स्पीडमध्ये पण नको. त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जे कट केलेले जे वड्या आहेत ते टाकले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ब्राऊन होतपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर क्रिस्पी खावंसं वाटत असेल तर थोडंसं आणखी ब्राऊन होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. अशा पद्धतीने हे क्रिस्पी अळूच्या वड्या किंवा धोप्याच्या पाण्याच्या वड्यासुद्धा म्हणता येईल. आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. खायला एकदम चविष्ट आणि घरी कोणी पाहुणे आले आहेत तर नक्की बनवून त्यांना चारा. बघू शकता या प्रकारे मी अळूच्या पानाची वडी तयार केलेली आहे. आवडलं असेल तर नक्की चॅनलला like, share, comment and subscribe करा. Thank you.